हाय फ्रेंड, कसे आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, मी पण मजेत आहे. मी आपल्यासमोर एक बाबासाहेबांचे छानसं गाणं सादर करतो. नक्कीच ते गाणं तुम्हाला खूप खूप आवडेल. तर गाण्याला सुरुवात करतो. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, हाय कोणाचं योगदान, हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. अरे तू कुळाचा भिकारी, आता आली या भालदारी, या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. अरे तू कुळाचा भिकारी, आता आली या भालदारी, या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. पंचपक्वान्न खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकडं चारलं त्यांना करतोय सलाम. पंचपक्वान्न खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकडं चारलं त्यांना करतोय सलाम. तुला मुभाच नव्हती र त्या मंदिर चावडीला, तुला मुभाच नव्हती र त्या मंदिर चावडीला, हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. मोठा साहेब झालास बापाला विसरलास, गेला असता स्मशानी भक्ष्य असता गिदडांचं. मोठा साहेब झालास बापाला विसरलास, गेला असता स्मशानी भक्ष्य असता गिदडांचं. असता माग तू वेड्या आता बिडीन काढीला, असता माग तू वेड्या आता बिडीन काढीला, हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. तुला भीमान मोठं केलं, तुझ्यासाठीच श्रम वेचल, नको विसरू भीमाचे मोल, बोल गर्वाने जय भीम बोल. भीम कार्यात जानराव कधी वेळ न दौडीला, भीम कार्यात जानराव कधी वेळ न दौडीला. हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. जय भीम, जय बुद्ध.